बाजूला या ठिकाणी स्पर्धा मात्र घेत आहोत, अर्थात खेळवत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि तदनंतर पराक्रमाची साक्ष देणारे कान्होजी आंग्रे यांच्या अलिबाग नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होणारी एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची सागरी सुरक्षा चषक 2025 कबड्डी साखळी स्पर्धा. निश्चितपणे अनेक दिग्गज मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अर्थात जिल्हाधिकारी किशन जावळे साहेब, तदनंतर त्या ठिकाणी भोसले मॅडम असतील, तदनंतर त्या ठिकाणी अंचल दलाल मॅडम असतील. हे खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचे तीनही नेतृत्व त्या ठिकाणी आपण पाहतोय आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्व खेळाडूंना शुभेच्छा मात्र देत असताना आपण पाहतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय, अर्थात आदरणीय सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांचं देखील आपण या ठिकाणी आगमन होत असताना पाहतोय. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये या ठिकाणी आदरणीय दमदार आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांचं देखील आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. रायगड जिल्हा पोलीस आयोजित सागरी सुरक्षा चषक 2025 कबड्डी साखळी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपलं देखील शाब्दिक सुमनानं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. धन्यवाद. तसेच या ठिकाणी विनंती करणार आहे, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. शुभागमन हे आपले झाले सोन्याच्या पाऊली, अर्पितो स्वागत सुमनांजली, अर्पितो स्वागत सुमनांजली. पुनश्च आपलं या ठिकाणी मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत असेल. मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतोय, आपण देखील स्थानापन्न व्हायचं. आदरणीय किशनजी जावळे साहेब, आदरणीय स्नेहाजी भोसले मॅडम, आपण देखील स्थानापन्न व्हायचं आहे. आपलं पुनश्च या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. विनंती असेल मान्यवरांना आपण स्थानापन्न व्हायचं आहे. एक बहुचर्चित आणि खऱ्या अर्थानं सगळ्यांचाच आवडता खेळ म्हणजेच कबड्डी स्पर्धा. आणि नक्कीच आमचे सर्व सुरक्षा दल आणि मच्छीमार बांधव, सागरी सुरक्षा दल आणि मच्छीमार बांधव यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेली एक भव्य आणि दिव्य कबड्डी स्पर्धा. आणि मी मान्यवरांना विनंती करणार आहे, आजच्या कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला अर्थात आपण या ठिकाणी विनंती करतोय मान्यवरांना गणपती बाप्पाचं पूजन करण्यासाठी.
हॅलो मित्र हो, 64 कला आणि 14 विद्यांचा अधिपती माझा गणराज गणपती बाप्पा. गणराजाला ह्या ठिकाणी पूजलं जाते. महेंद्र शेठ दळवी, रायगड जिल्ह्याचे नव्हे तर अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी गणेश पूजन आणि रायगड जिल्ह्याचं भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पमालिका. छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखील प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर बुद्धिवंत नीतिवंत श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. धन्यवाद. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पाचं पूजन केलं गेलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत अर्थात छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या आचारांचा, विचारांचा आणि संस्कारांचा वारसा फक्त महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण विश्व करतोय, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं देखील या ठिकाणी पूजन करून नक्कीच मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. विनंती करणार आहे आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. हिमालयाची सांगत नाते सह्याद्रीचे कडे, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनाद दी चौघडे. दगडांचा हा देश छाती दगडाची ह्याची, अभंग आवेशाच्या मागे स्फूर्ती शिवाबांची. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या ठिकाणी मान्यवर देखील व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत. निश्चितपणे आपण मैदानाकडे वळणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला तृतीय क्रमांकासाठी सुरू असलेला सामना आपण पाहणार आहोत. पोयनाड वर्सेस नागोठणे या दोन संघांमध्ये सुरू असणारा हा खेळ पाहायचा आहे. इथे पार्थ ठाकूर चढाईच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि पार्थ देखील त्या ठिकाणी बाद झालेला आपण पाहतो.
उपस्थितीमुळे, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमुळे या ठिकाणी स्वागताचे एक क्षण उजळलेले दिसते. आपल्या स्वागत या ठिकाणी करण्यासाठी मी रायगड पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल मॅडम यांना विनंती करतोय की आपल्या अलिबाग मुरुड मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र शेठजी दळवी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा यथोच्च सन्मान ही रायगड पोलीस दलाची मायेची शाल, उबदार शाल आणि सुगंधी पुष्पगुच्छ आणि या संस्कृतीचं कोळी बांधवांची ही पारंपरिक टोपी परिधान करून आमदार साहेबांचा यथोच्च सन्मान या ठिकाणी केला जातोय. स्वागतम सुस्वागतम. प्रेमानं विनयानं स्मरितो, विनंती अमुची मान्य करोनी, आलात आपण श्रम घेऊनी, आभार शिरी बहु झाले. स्वागतम सुस्वागतम अथ स्वागतम. धन्यवाद.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा खऱ्या अर्थानं आपला आशीर्वाद हा देखील तितकाच महत्वाचा आहे. आमचे सर्व सागरी बांधव आणि मच्छीमार बांधव, सागरी सुरक्षा दलाचे आणि सर्व मच्छीमार बांधव या ठिकाणी ही स्पर्धा मात्र खेळत असताना पाहतोय. आदरणीय अंचल दलाल मॅडम यांच्या माध्यमातून एक सुंदर असं थोर महात्मे सांगून गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. खऱ्या अर्थानं थोरांचं आणि महापुरुषांचं खऱ्या अर्थानं संस्कार आहे, त्यांनी दिलेली शिकवण आहे, हे नेहमीच आपण त्यांचे तंतोतंत पालन करून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जाण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. गडागडावर कड्याकड्यावर इतिहासाच्या खुणा, मनामनावर मंत्र घालीने देत नव्या प्रेरणा. मान रक्षिणा इथे शिंपले रक्ताचे किती सडे, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनाद दी चौघडे. अर्थात असा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.
धन्यवाद संजयजी. संजय पोयलकर माझे सहसमालोचक, गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित आहेत, शिक्षकी पेशेमध्ये आहेत. तर क्रीडांगण नंबर 2 वर जो महिला विभागाचा सामना खेळला जातोय तो अतिशय अटीतटीने खेळला जातोय. दोन संघादरम्यानचा, दोन्ही संघ महिला विभागाचे, विशेषतः महिला विभागाला सुद्धा संधी दिली. पुरुष गटाचे सामने भरवले, पण रायगड पोलिसांना पुन्हा एकदा महिलांना सुद्धा झुकतं माप दिलं आणि महिला विभागासाठी सुद्धा ही स्पर्धा साकारली, संपन्न केली. आणि हा महिला विभागाचा सुद्धा तृतीय क्रमांकाचा सामना खेळला जातोय, तो मांडवा वर्सेस पेण ह्या दोन संघादरम्यानचा सामना क्रीडांगण नंबर 2 वर अर्थात महिला विभागाचा सामना खेळला जातोय. तर इकडे मात्र तृतीय क्रमांकाची ही लढत आहे. अंतिम फेरीच्या सामन्यासाठी पहिला पुकार, अंतिम फेरीच्या पुरुष गटासाठी पहिला पुकार पद्मदुर्ग मुरुड वर्सेस रोहा फायटर्स. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक, संघनायक आपण धैर्य तयारीत राहायचं आहे पुढील लढतीसाठी. लगेचच आपला सामना सुरू केला जाईल. तर या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा साकारतोय, संपन्न होतोय, सांगतेकडे वाटचाल करतोय आणि खऱ्या अर्थानं ह्या स्पर्धेचं सार आणि सारं श्रेय आहे ते म्हणजे रायगड पोलीस दलाला.
9999.
रायगड पोलीस दलाच्या वतीनं ही स्पर्धा संपन्न होतोय. पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रयत्न केला गेला. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची स्पर्धा कुठेही भरवली गेली नव्हती. बीच कबड्डी आणि बीच कबड्डीचा पहिला मान मिळवला आहे तो रायगड पोलीस दलानं. रायगड पोलीस दलाला धन्यवाद आहेत. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय प्रशांत जाधव सर स्वतः आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा त्यांचे आभार आहेत. या स्पर्धेला आपण उपस्थित झाला, आपला अमूल्य वेळ खर्च करून या स्पर्धेची शोभा वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
ओय भाई,
आपल्याला पुन्हा एकदा रायगड पोलीस दलाच्या वतीने धन्यवाद.
ओय
त्याचप्रमाणे शिव मॅडम, भोसले मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत.
ओय,
आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्याला सुद्धा धन्यवाद. खऱ्या अर्थानं या स्पर्धेला आणखीन गर्दी वाढली असती, परंतु युट्यूबच्या माध्यमातून आमचे कबड्डी ऑफिशियलचे विक्रम म्हात्रे यांच्या युट्यूब चॅनलवरती ही स्पर्धा थेट प्रक्षेपण केली जातं आणि त्यामुळेच स्पर्धेला हवा तसा प्रेक्षक वर्ग, कबड्डी रसिक या ठिकाणी अनेक.
मला पाऊस आला, पाऊस आला. कॅप्टनचा टी शर्ट आहे, कॅप्टनचा
ऋतिक पाटील, ऋतिक पाटील पुन्हा एकदा बाहेर, मैदानाच्या बाहेर फेकला गेलेला आहे. सामना 12-9. कुठल्याही क्षणी सामना फिरू शकतो. आमचे मित्र या ठिकाणी संजय कोईलकर हा सामन्याचा धावतं वर्णन करतायत.
ए खालती टाक मग. टाकायला भिजवतात आपला सामान.
तर असं निसर्गरम्य ठिकाण संजय होईल आपण याच्या अगोदर कधी पाहिलंय का?
ती होती बाई इथं.
अशा प्रकारची क्रीडा स्पर्धा आपण पाहिलीत का? आपण या ठिकाणी सांगावं.
निश्चितपणे विश्वनाथ पाटील सर सांगायला आवडेल, न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं या ठिकाणी स्पर्धा मात्र सुरू असताना पाहतोय.
आपल्या छत्र्या गाडीत राहिल्या.
कारण अथांग सागर आहे आणि अशा अथांग सागराच्या बाजूला या ठिकाणी अनेक कबड्डीच्या दर्दी रसिक प्रेक्षक आणि कबड्डीपटू हा एक मनमोहक आनंद मात्र लुटत आहे.
ही रावटर पण आहे इथं.
रायगड जिल्ह्यातील नामांकित आणि पहिलीच अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते सर, याचा नक्कीच आनंद तुम्हा आम्हाला सर्वांनाच आहे. एक वेगळं आणि खऱ्या अर्थानं रसिक मनाला आवडणारं असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल खऱ्या अर्थानं आपण धन्यवाद देऊ मॅडम आपल्याला सुद्धा.
या.
चालू सामना आपण मैदान क्रमांक 1 वर पाहतोय, जो पुरुष गटाचा आहे, ज्यामध्ये Nagothane fighter Bulls versus king of Poynad या दोन संघांना पाहतोय.
ए ए ए
चालू सामना संपल्यानंतर अंतिम सामना त्या ठिकाणी खेळला जाणार आहे. त्याची दोनही संघ आपण नोंद घ्यायची आहे. चालू सामना संपल्यानंतर पद्मदुर्ग मुरुड वर्सेस रोहा फायटर्स आपण दोनही संघांना तयार राहायचं आहे. पद्मदुर्ग मुरुड वर्सेस रोहा फायटर्स अंतिम सामन्यासाठी या ठिकाणी तयार राहायचं आहे.
पट्टी भरली पट्टी अशी त्याच्यावर भरली असती.
अगदी गेले 12 तारखेपासून आतापर्यंत या ठिकाणी समालोचनाच्या भूमिकेमध्ये आपण नेहमीच पाहतोय आमचे गुरु आदरणीय विश्वनाथ पाटील सर राष्ट्रपती पोलीस पदक विजेते आहेत. आपल्या मनमोहक आणि मधुर वाणीनं नेहमीच आपण कबड्डी मनावर, कबड्डी रसिकांवर आपण अधिराज्य जायचं असेल तर मात्र आपल्याला प्रयत्न करावेच लागणार आहेत, कारण प्रयत्न अंती परमेश्वर, प्रयत्न केल्याशिवाय काहीच मिळत नाहीये. मग तुमचे प्रयत्न या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्हाला यशाच्या बाजूने घेऊन जाणार आहेत. इकडे आपण मैदान क्रमांक 1 वर पाहणार आहोत. तीच लढत आपण या अगोदर देखील पाहिली होती. विविध साखळी गटामध्ये देखील हे संघ अनेक वेळा भेटले होते, परंतु बाद फेरीमध्ये इथे बाद फेरी म्हटल्यानंतर इथे तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा अर्थात प्रयत्नांचे कस पणाला लागत असतात. पुन्हा एकदा पार्थ ठाकूर नागोठणे संघाच्या माध्यमातून या ठिकाणी पोयनाड संघामध्ये चढाईसाठी येणारा एक खऱ्या अर्थानं हरहुन्नरी खेळाडू आहे. अतिशय चलाखीनं नेहमीच अनेक रायगड जिल्ह्यातील मैदान गाजवणारा खेळाडू पार्थ ठाकूर आता मात्र पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये यशस्वी लढाईच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. संघ देखील त्या ठिकाणी सक्षम पद्धतीने, चांगल्या पद्धतीने डोळ्यामध्ये तेल घालून या कबड्डी स्पर्धेचं निरीक्षण करतायत आणि गुण मात्र किती दिले जातात हे देखील पाहण्याजोगं आहे. प्लीज आपण सांगायचं नाही, पंच त्या ठिकाणी आहे, योग्य निर्णय दिला जाईल आणि पार्थ ठाकूरच्या माध्यमातून या ठिकाणी गुण मिळवले जातात. 1 2 किती गुण बिपिन? 4 गुण. 1 2 3 4 super duper raid मात्र त्या ठिकाणी आपण पाहिली. जबरदस्त थरार, कबड्डीचा थरार आपण या समुद्र किनारी पाहतोय. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आणि असाच हा हेतू, असाच हा उद्देश घेऊन असणारी ही कबड्डी स्पर्धा आमच्या सागरी सुरक्षा दल आणि मच्छीमार बांधव यांच्यासाठी असणारी कबड्डी स्पर्धा. पुन्हा एकदा आपण कबड्डीकडे वळतोय. पाहायचा आहे गुणफलकाकडे जर आपण पाहिलं तर नक्कीच त्या ठिकाणी एक गुणांची आघाडी आणि पिछाडी. नागोठणे 15-14. ऋतिक पाटील मात्र मैदानामध्ये येतोय. चढाईचा बादशाह म्हणून खऱ्या अर्थानं ज्याचं वर्णन संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये केला जातोय. आता मात्र 2 वर्सेस 1 जर पकड झाली तर मात्र सुपर टॅकल सक्सेस होणार, परंतु ऋतिक हा ऋतिक आहे, त्यानं मात्र एक गुण निश्चितपणे आपल्या संघासाठी संपादन केलाय. आणि पुन्हा एकदा 15-15 अशा पद्धतीनं खेळ मात्र अतिशय अटीतटीचा रोमांचकारी, जो आपण खऱ्या अर्थानं दुसऱ्या SEMI FINAL मध्ये देखील जो खेळ पाहिला होता आणि तशाच पद्धतीनं अगदी तिसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा दोन संघांमध्ये ही सुरू असणारी लढत आहे, दोन संघांमध्ये सुरू असणारा सामना आहे.
हे बाबा सावकाश
मेडिकल किट त्या ठिकाणी महिलांच्या कबड्डी स्पर्धेच्या ठिकाणी पाठवून द्या. प्लीज ऋषिकेश साखरकर सर विनंती असेल, मेडिकल किट आहे तो त्या ठिकाणी पाठवून द्या मैदान क्रमांक 2 कडे.
कबड्डी रसिको, अतिशय सुंदर सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पोयनाड वर्सेस नागोठणे तृतीय क्रमांकासाठी ही लढत.
अरे पण पाऊस तुला वाटली वाटलं इकडे घे, इकडे घे.
या सामन्यामध्ये कोण जिंकेल कोण हरेल सांगणं थोडंसं कठीण आहे, परंतु मित्रांनो नक्की हे मात्र नक्की आहे की ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला आहे.
नाही ना गोडलो इकडे घे. ए खाली टाक ह्यो. खाली टाक. राहणार नाही तेवढा.
अतिशय सुंदर क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा, हृदयाचे ठोके वाढवणारा
मग घे वायर वर, ह्या राहू दे सेफ. स्टॉक नको आपल्याला.
हा सामना आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हाय व्होल्टेज सामना, अतिशय सुंदर.
ठीक आहे,
तर तिकडे मात्र क्रीडांगण नंबर 2 वरती महिला विभागाचा सामना खेळला जातोय. पेण वर्सेस मांडवा या दोन संघादरम्यानचा.
माझे माझे सांगून ठेवलंस म्हणजे मोकळा मी आपलं.
या सामन्यामध्ये जे संघ विजयी होतील ते तृतीय क्रमांकासाठी, अर्थात थर्ड प्लेस ते तृतीय क्रमांकासाठी पात्र ठरतील. आता पुन्हा एकदा ऋतिक पाटील, मध्यम उंचीचा मजबूत बांध्याचा हा चढाईपटू, ज्यानं कबड्डीसाठी खूप मेहनत घेतलेली आहे.
हप्त्याच्या नको फायनल झालं.
आणि मित्रांनो, कबड्डी हा खेळ असा आहे.
तर या ठिकाणी पुन्हा एकदा पकड होते, सुंदर पकड पाहायला मिळाली. तर या ठिकाणी श्रीवर्धनचे उमेश पाटील PI यांच्या विनंतीला मान देऊन श्रीवर्धन म्हसळा आणि दिघी या संघासाठी या कबड्डीसाठी गणवेश आणि त्यांचा येण्या जाण्याचा खर्च श्री फैजल उर्जूक यांनी उचललेला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद आहे.
आम्ही असं काढताना कॅन्डिड
रायगड पोलीस दलाच्या वतीनं धन्यवाद.
तू आत फिर, आत फिर एकदा.
तर ऋतिक पाटील प्रयत्न करतोय आपल्या संघासाठी.
हे काम 25 इथनं काढ,
आता मात्र सामना कलाटणी मारलाय, सामन्याला कलाटणी आलेली आहे.
इथनं याचा पण घे काम काम करताना.
काहीशा गुणांनी आघाडीवर होता तो पोयनाड संघ, पिछाडीवर होता, परंतु आघाडीवर होता तो नागोठणे संघ.
ए तू आत घुस, आत घुस.
आता मात्र नागोठणे संघ पिछाडीवर पडलाय आणि काहीशा गुणांची आघाडी ही पोयनाड संघाने मिळवलेली आहे. पाहूया, तृतीय क्रमांकासाठी ही लढत आहे. कुठला संघ पात्र ठरतोय ते मात्र पाहायचं आहे. उतुंग अमुची उत्तर सीमा इंच इंच लढू, बलिदान करू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. हा कबड्डीचा ध्वज ह्या कबड्डी स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक याचा मानकरी कुठला संघ होतोय ते मात्र पाहायचं आहे.
फोटो बघा.
या स्पर्धेतील मानकरी पद्मदुर्ग मुरुड ठरतोय की टायगर रोहा हा संघ विजयी होतोय हे मात्र पाहायचं आहे.
चिकन पट्टी कुठे आहे? माहिती नाही.
या झळझळत्या चषकावरती कुणाचं नाव कोरलं जाणार, पद्मदुर्ग मुरुड की फायटर रोहा, या दोन संघांची लढत आहे.
मम्मी घे कॅमेरा फिरव. अरे कॅमेरा फिरव काय.
आता इथे मात्र पुन्हा एकदा एक गुणाची कमाई केली आहे. क्षेत्ररक्षण अद्भुत क्षेत्ररक्षण पोयनाड संघाचं आणि दोन्ही संघांना पुकार दिलेले आहे. दोन्ही संघांना पुन्हा एकदा तयार करून ठेवतो पद्मदुर्ग मुरुड आणि फायटर रोहा. आपल्याला काही क्षणातच तिसरा पुकार दिला जाईल. आपण संघ व्यवस्थापक आपापले संघ जय्यत तयारीत ठेवायचे आहेत. इथे व्यासपीठावरती अनेक मान्यवर आहेत. आपण कुठल्याही प्रकारचा वेळ मात्र घालवायचा नाही. सामनाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीनं या स्पर्धेवरती काम करत आहे. दिघी सागरी महिला विभागामध्ये दिघी सागरी आणि मांडवा संघ व्यवस्थापक आपापले संघ तयार ठेवा.
लाईट थांबतो मी.
आपला सुद्धा सामना त्याच वेळी होईल. मला वाटतं त्या ठिकाणी पूनम म्हात्रे या रायगड पोलीसच्या खेळाडू दिसत आहेत क्रीडांगणावरती, तर त्यांनी सुद्धा अनेक मैदानं गाजवलेली आहेत. अशा रायगड पोलीसच्या पूनम म्हात्रे या क्रीडानगरीत पाहायला मिळत आहेत. धन्यवाद. आपण सर्व रायगड पोलीस दलाचे सर्व खेळाडू या ठिकाणी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी उपस्थित आहात.
लाईट नको झूम कर, लाईट नको
विशेषतः आमचे रायगड पोलीस व्यतिरिक्त रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
नॉर्मल झूम कर, ती लाईट नको. थांब, हे वरती कर, वरती कर, हे वरती कर तू.
त्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा धन्यवाद आहे. रायगड जिल्हा कबड्डीची पंढरी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा 5 छत्रपती पुरस्कार विजेते ह्या मातीने आपल्याला दिलेले आहेत. त्यामध्ये पहिले छत्रपती पुरस्कार विजेते हे विजय म्हात्रे, दुसरे छत्रपती पुरस्काराचे मानकरी सुधीर पाटील, तिसरे छत्रपती पुरस्काराचे मानकरी संजय म्हात्रे, चौथे प्रमोद म्हात्रे आणि पाचवे आशिष म्हात्रे. मला सांगायला आनंद वाटेल की आशिष म्हात्रे छत्रपती पुरस्कार विजेते हे रायगड पोलीस दलामध्ये काही दिवस होते आणि नंतर मग ते दुसरीकडे कामानिमित्त गेले आणि BPCL या संघाकडनं, भारत पेट्रोलियम संघाकडनं ते आता सध्या खेळत आहेत. तर आशिष म्हात्रे हे सुद्धा पाचवे छत्रपती पुरस्कार विजेते आहेत. असे अनेक राष्ट्रीय खेळाडू या मातीने घडवले असे हे रायगडची कबड्डी आणि विशेषतः पोलीस अधीक्षक रायगड यांना धन्यवाद द्यावे लागतील की आपण कबड्डी खेळ निवडला आणि ह्या कबड्डी खेळाचा आज थरार आपण या ठिकाणी पाहतोय. मांडवा या ठिकाणी या स्पर्धेला प्रारंभ झाला आणि 5 टप्प्यामध्ये ही स्पर्धा खेळवली गेली. मांडव्यानंतर रेवदंड बीच, रेवदंड बीच नंतर मुरुड बीच, मुरुड नंतर श्रीवर्धन बीच आणि आता उपांत्य, उपउपांत्य, उपांत्य आणि अंतिम असे 2 दिवस या सामने या ठिकाणी खेळवले जात आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण, या मनमोहक अशा वातावरणामध्ये कुलाबा किल्ला मात्र साक्ष देतोय या ठिकाणी ह्या कबड्डी स्पर्धेसाठी. आणि निसर्गरम्य असं हे ठिकाण, या निसर्गरम्य ठिकाणावरती आज साकारले जातोय. ही पोलीस दलाची, रायगड पोलीस दलाची सागरी सुरक्षा चषक 2025 या कबड्डीचा आपण थरार पाहतोय आणि ह्याची देही याची डोळा पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभतोय. तर या ठिकाणी पुन्हा एकदा संजय पोईलकर हे मला साथ देत आहेत.
किती आहे बघ, किती आहे कोणती?
आज 3 दिवसापासून माझ्याशी जोडले गेलेले आहे, तर धन्यवाद त्यांना सुद्धा. शिक्षकी पेशामध्ये आहे परंतु चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या मधुर वाणीनं या कबड्डी स्पर्धेचा
ती मला टोपी दे ती.
ए झोंब्या,
आनंद आपल्याला देत आहे. तर या ठिकाणी पुन्हा एकदा 23-18
आवाज
आम्ही कॅमेरा करा बघ.
असं गुणफलक आहे.
नीट ठेव.
नागोठणे संघाकडे 18 गुण तर 23 गुण आहेत पोयनाड संघाकडे. आणखी एक गुणाची कमाई करतोय तो नागोठणे संघाचा चढाई करतो ऋतिक पाटील.
किती आहे बघ कोणती? वड
ऋतिक पाटील याची बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभून राहो. आमचा भारत देश हा जगामध्ये उठून दिसावा, फुलून दिसावा, त्याचप्रमाणे ही रायगडची कबड्डी, अर्थात ह्या कबड्डीची विजयी पताका रायगडचं नाव रोशन करण्यासाठी ऋतिक हा चांगल्या प्रकारची खेळी करतोय आणि त्याच्याकडे काहीशा गुणांची आघाडी आहे, त्याला माहिती आहे. कारण अंतिम सामन्यामध्ये आपल्याला पोहोचता आलं नाही, पण तृतीय क्रमांकाचा मानकरी तरी होऊया याकरता प्रयत्न करतोय. पोयनाड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ते सुद्धा प्रयत्न करतायत. अनेक रायगड जिल्ह्याच्या ज्या ज्या ठिकाणी ही स्पर्धा झाली त्या त्या ठिकाणचे सर्व प्रभारी अधिकारी यांनी सर्व प्रकारचं सहकार्य दिलेलं आहे. अंतिम सामन्यासाठी तिसरा पुकार देतोय. काही क्षणातच हा सामना संपेल. चला मित्रांनो, तृतीय क्रमांकासाठी पद्मदुर्ग मुरुड आणि फायटर्स रोहा अंतिम लढत, अंतिम लढतीसाठी पद्मदुर्ग मुरुड आणि फायटर रोहा. चला क्रीडांगणाकडे जायचं आहे. थर्ड अँड फायनल कॉल, तिसरा आणि अंतिम पुकार या दोन्ही संघांना दिलेला आहे, पद्मदुर्ग मुरुड आणि फायटर्स रोहा. चला क्रीडांगणाकडे चला. महिला विभागामध्ये सुद्धा तिसरा आणि अंतिम पुकार, दिघी सागरे आणि मांडवा. चला सामना संपलाय, क्षणाचाही विलंब न लावता पद्मदुर्ग मुरुड आणि फायटर रोहा. चला लवकर.